शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या वीस बातम्या बघूया. त्यामध्ये सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना पी एम किसानचे अधूनमधूनच मिळू लागले हप्ते. पाच लाख लाभार्थी, केवळ दीड लाख शेतकऱ्यांना मिळाले सलग हप्ते. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो सोलापूरमधील. प्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांना अधूनमधून होत असल्याचे कृषी खात्याकडील नोंदीवरून दिसत आहे. पहिल्या हप्त्याचे दोन हजार रुपये जिल्ह्यातील सहा लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना खात्यावर जमा झाले होते. आतापर्यंत सलग पंधरा हप्त्याची रक्कम केवळ एक लाख बेचाळीस हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना मिळाली आहे. त्यामध्ये उत्तर तालुक्यातील केवळ तीन हजार तीनशे तेवीस शेतकरी आहे. आता शेतकऱ्यांना पेन्शन म्हणून केंद्र सरकार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना योजनेची सुरुवात झाली असेल, त्यावेळी पहिला हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपयापर्यंत वितरित केला. समोरील सर्वात मोठी शेतकरी मित्रांनो बातमी आहे, दिवसा वीज मिळाली तर सिंचनाचा प्रश्न सुटेल. ट्रान्सपोर्टची व्यवस्था नाही. दर गडगडल्यानंतर शेतकऱ्यांकडे पर्यायी यंत्रणा नाही. शेतकरी मोठा संकटामध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांना वीज वितरण प्रणालीद्वारे, महावितरणद्वारे चोवीस तास कंटिन्यू वीज पुरवठा हवा, ही शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी आहे. समोरील बातमी शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यात कमी तर गुजरातला, दिल्लीला टरबुजांना मिळतो जास्त भाव, निर्यातीवर शेतकऱ्यांचा मोठा भर. यामधून शेतकऱ्याची होईल उन्नती. मा कारण मागील काही काळामध्ये तीस ते चाळीस टक्क्यांनी खताच्या ब दरामध्ये वाढ झाली, पण शेतकऱ्याच्या शेतमालाचा दर हा कमी होत आहे. पुढील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरणामुळे गहू काढण्याची लगबग सुरू. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो अकोला जिल्ह्यातील, मजूर मिळेना म्हणून शेतकऱ्यानं हार्वेस्टिंगला दिली पसंती. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी समोरील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेवगा शेतीतून घेतले तीन लाखाचे मोठे उत्पन्न. बडसाने येथील आनंद हॅलोरे यांनी शेतीमध्ये केला मोठा प्रयोग, त्यामुळे शेतकरी बंधूंनो शेवगामधून तीन लाखाचे उत्पन्न आले हाती. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हीच सांगा साहेब, जगावे की मराठ मरावे. दोडामार्ग तालुक्यातील हत्तीबाधित शेतकऱ्यांचा सरकारला सवाल, नुकसान भरपाईची मोठी मागणी, शेतकऱ्यांचे अतोनात बागेचे नुकसान. पुढील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, उष्मामुळे जलस्रोत आटले, पाण्याविना भाजी विकेना. स्थानिक भाज्यांची उपलब्धता कमी, दरवाढीमुळे खिशाला कात्री. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, ब लद लदबदलेले फणस शेतकऱ्यांना करतायत मालामाल. पाच एकरात पाच तरी लावा झाडे, नगदी उत्पन्न मिळवा. शेतकऱ्यांना फणस पिकातून मोठे उत्पन्न, शेतातूनच होते फणसाची थेट विक्री. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, तरुणाची शेतीकडे पाठ, शेतात राबणारा ग सालगडी मिळेना, शेतकरी मोठ्या संकटात. समोरील शेतकरी मित्रांनो मोठी बातमी आहे. सावधान, उन्हाचा तडाखा वाढला, कष्टकऱ्यांनो जरा तब्येतीकडे लक्ष द्यावा, आरोग्य विभागाचा सल्ला. तापमान एकवीस एक्केचाळीस अंशावर, दुपारच्या वेळी उन्हात काम टाळावे, जेणेकरून आरोग्यास हानी होणार नाही. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, दुष्काळ जाहीर झाला पण शेतकऱ्यांना मदत मिळेल कधी? सहा हजार रुपये प्रति हेक्टरी देण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचा विचार करा. जिल्ह्यात दुष्काळ स्थिती जाहीर झाली पण अद्यापर्यंतही शेतकऱ्यांना कसल्या प्रकारची मद्यप मदत अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. बातम्या शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पावसासह वादळी वाऱ्याचा तडाखा, आंबा, पपई, केळी, ज्वारीचे अतोनात नुकसान. विद्युत खांब, झाडे उन्मळून पडल्याने वीज पुरवठा खंडित, शेतकऱ्यांची उडाली धांदल. हे बातम्या शेतकरी मित्रांनो, नांदेडमधील भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान झाले. खरीप पीक विम्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम, दुष्काळी उपाययोजना राबविण्याची मागणी. दुष्काळी उपाययोजना राबवा, pik vima तात्काळ देण्यात यावा, शेतकऱ्यांची मागणी. खरीप हंगामा खरीप हंगामाच्या तयारीचा मोठा प्रश्न. एप्रिल उजळला तरी pik vima मिळेनाय, pik vima कुंभकर्णाच्या अवस्थेत. पुढील शेतकरी मित्रांनो मोठी बातमी आहे. एका एकरातील टरबूज पिकातून मिळवले पावणे दोन लाखाचे उत्पन्न. योग्य व्यवस्थापनाच्या बळावर युवा शेतकऱ्याने साधली प्रगती प्रगती. हेच बातमी आहे शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील टरबूज शेतकरी टरबूज पिकवून शेतकऱ्यांचे लाखोचे उत्पन्न घेतले. पुढील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, नवीन आदेशामुळे आता गहू आणि तांदळाच्या साठ्याची माहिती सरकारला देणे बंधनकारक. पुढील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आर्थिक निकट असतानाही शेतमाल काही विकता येईना. हिंगोलीचा मोंढा हळद मार्केट यार्ड दहा दिवसापासून बंदच, शेतकऱ्यावर संकट. पुढील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील आचारसंहितेमुळे टोकाईचा प्रश्न पडला लांबणीवर. शेतकऱ्यांना करावी लागणार ऊस बिलासाठी मोठी प्रतीक्षा. शेतकरी म्हणतात बैठकीमधून निघू शकतो तोडगा. पुढील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यांनो प्रमाणपत्र सादर करा, अन्यथा अनुदान विसरा. एक हजार सहाशे छप्पन लाभार्थ्यांकडून नियमांकडे दुर्लक्ष, सामाजिक न्याय विभागाच्या योजना. तर शेतकरी मित्रांनो, समोरील बातमी आहे मोठी. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे पिवळे सोने भिजेल.
केळी, संत्रा, कैऱ्यासह पालेभाज्यांचे अतोनात नुकसान, शेतकऱ्यांची उडाली धांदळ. पुढील बातमी शेतकरी मित्रांनो मोठी आहे. ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाने टाकली उकड्यात भर. अचानक पाऊस आल्याने अनेक अनेकांची उडाली धांदळ. रविवारी दुपारपर्यंत ढगाळ वातावरण. पुढील बातम्या शेतकरी मित्रांनो मोठी. शेतकऱ्यांचा कापूस विक्री झाल्यानंतर वाढले दर. आता दरवाढीचा शेतकऱ्यांना केवळ व्यापाऱ्यांनाच उपयोग. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच बातम्या बघण्यासाठी, शेतीविषयक ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद.